असं आहे का?
बरोबर. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय तुकाराम डफळ जनसेवक यांचा या निमित्ताने सन्मान होतोय. राजू मेहत्रे, आपणास विनंती, आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय तुकाराम डफळ जनसेवक यांचा सन्मान करावा. एकदा जोरदार टाळ्या या सन्मानासाठी. त्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले नामदेव अण्णा फडतरे, नामदेव अण्णा फडतरे आपण उपस्थित आहात, आपले मनपूर्वक स्वागत. या निमित्ताने आपलाही छोटासा सन्मान होतोय. मी उमाकांत भुजबळ साहेब आपणास विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी वेळेअभावी आपण सर्वांचा या ठिकाणी नामोल्लेख करू शकत नाही आणि सन्मानही करू शकत नाही, म्हणून तालुक्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. सगळे आपण कुटुंबातील प्रमुख आहोत. आपला हा परिवार आहे, परिवारातील सगळे आपण एक आहोत, म्हणून सर्वांचा सन्मान या ठिकाणी होऊ शकत नाही, म्हणून दिलगिरी या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. जितना बड़ा सपना होगा उतनी बड़ी तकलीफें होगी, जितना बड़ा सपना होगा उतनी बड़ी तकलीफें होगी और जितनी बड़ी तकलीफें होगी उतनी बड़ी कामयाबी होगी. अशी सेवाभावी संस्था आहे, उभी करण्यामध्ये त्रास झाला असेल परंतु कामयाबी मात्र तिला तितकीच मिळणार आहे. शिवाजीराव कोकणे, शिवाजीराव कोकणे मानवंदना समिती यांचा या निमित्ताने सन्मान होतो. आपणास विनंती, आपण समोर यावं. हा गोडाचा कार्यक्रम शहीदांना मानवंदना देताना अधिकच्या उंचीवरती जाऊन पोहोचला आणि म्हणून त्यांचा या निमित्ताने सन्मान होतोय. शाल श्रीफळ देऊन आपण त्यांचा सन्मान करतोय. उपाध्यक्ष म्हणून बंडू तात्या आपणास विनंती, आपण समोर यावं. मानवंदना समिती.
भारत माता की भारत माता की
जय. जय. अच्छा, हमारी शान, हमारी मान, हमारा सन्मान, हमारा हिंदुस्तान. अतिशय प्यारा असा हा देश. त्या देशामध्ये आपण सर्वजण राहतोय. अतिशय आनंदाने गुण्या गोविंदाने राहत असताना सगळ्यांचे प्रश्न समजून घेऊन देशभक्ती त्याग आणि तो देशभक्ती त्याग या ठिकाणी आपल्या सर्वांच्या रोमारोमात भरलेला आहे. मूल्यांना उजाळा देण्याचं काम या ठिकाणी आजच्या शहीद दिनाच्या निमित्ताने होत आहे. शहीद दिनामुळे आपल्याला देशभक्तीची आणि त्यागाची प्रेरणा मिळते. प्रेरणा आपल्याला घेऊन पुढे जायचे आणि संघटनेतून चांगली कामं करायची आहेत. धन्यवाद. सन्मानाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण थांबवणार आहोत. त्यानंतर कार्यक्रम पुढे सरकवत असताना मान्यवरांचा सन्मान झालेला आहे. ज्यांचा राहिला असेल दिलगिरी, वेळेअभावी आपण तो करू शकत नाही. अण्णांची तब्येत.